आज आपण छान अशी पालकची भाजी बनवणार आहोत. ही भाजी आपण एकदम छान वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अगदी छान लागते ही भाजी. दोन तीन पोळ्या तुम्ही नक्कीच खाणार, इतकी मस्त भाजी तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पालकची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे एक जोडी पालक. पालक छान स्वच्छ निवडून घेतलेला आहे. दोन ते तीन पाण्याने आता पालक स्वच्छ धुवून घेऊ आणि मस्त छान भाजी या ठिकाणी आपल्याला बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. अगोदर दोन ते तीन पाण्याने मी पालक स्वच्छ धुवून घेते. आता पालक धुवून घेतलेला आहे. आता आपण भाजी कट करून घेऊया. पालकचे जे देठ आहेत ते सुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. खूप मागचं जे टोक असतं ते काढून टाकायचं, बाकी तुम्ही देठ घ्यायचे आहेत पालकचे, कारण की त्याच्यामध्ये भरपूर असे व्हिटॅमिन्स असतात, म्हणून सगळे पालकचे देठ घ्या. तर सगळे पालकचे देठ अगोदर आपण कट करून घेऊया. आता सगळे पानं आपल्याला कट करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने बारीक बारीक सगळी भाजी या ठिकाणी आपण कट करून घेतलेली आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करणार आहोत. तर भाजी बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम गॅसवर एखादी एखादा पॅन किंवा एखादी कढई ठेवूया. कढईमध्ये आता आपल्याला टाकायचं आहे आवडीप्रमाणे तेल. तर मी या ठिकाणी तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला एक मोठा चमचा जिरं टाकायचं आहे. मोहरी आणि लसूणची लसूणचा तडका आपण नंतर देणार आहोत, म्हणून मोहरी मी आता लगेच टाकली नाही, कारण की खूप मोहरी होते. तडका देताना आपण मोहरी टाकणार आहोत. आता या ठिकाणी दोन मोठे आकाराचे बारीक कट केलेले कांदे टाकलेले आहेत. कांदा छान नरम होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा नरम झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक मोठा चमचा लसूणची पेस्ट टाकायची आहे. लसूणची पेस्ट टाकून घेऊया आणि परतवून घेऊ कांद्यासोबत. सुरुवातीला लसूणची पेस्ट टाकली ना तर ती चिपकते खाली, म्हणून कांदा अर्धा नरम करून घ्यायचा आणि मग नंतर लसूणची पेस्ट टाकायची आहे. लसूण आणि कांदा छान असा नरम होईपर्यंत परतवून घेणार आहोत. आणि कांदा चांगला थोडासा गोल्डन कलर आला की लगेच आता आपल्याला याच्यामध्ये हळद टाकायची आहे. एक लहान चमचा हळद टाकलेली आहे. नंतर आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर टाकायची आहे. दोन चमचे लाल मिरची पावडर टाकली, मिक्स करून घेऊया. आता या ठिकाणी आपली ही फोडणी तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चार चमचे बेसन पीठ.
या ठिकाणी मी पाच जणांसाठी भाजी बनवत आहे, तर मी चार चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे. तुम्ही किती लोकांसाठी भाजी बनवतात त्या प्रमाणामध्ये तुम्हाला बेसन पीठ टाकावं लागेल. सहा लोकांसाठी असेल तरीसुद्धा चार चमचे बेसन पीठ टाकलं तरी देखील चालेल. आणि बेसन पीठ छान असं तेलामध्ये आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. असं भाजल्यामुळे भाजीला छान चव येते. आता दोन ते तीन चमचे आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचं कूट आणि बेसन पीठ छान असं मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत. थोडं थोडं करून पाणी टाकणार आहोत. अगोदर थोडंसं पाणी टाकू, ग्रेव्ही तयार करून घेऊ. व्यवस्थित सगळा मसाला मिक्स करून घेऊया. पुन्हा थोडंसं पाणी टाकूया. असं थोडं थोडं करत जवळजवळ मी दोन ते तीन ग्लास या ठिकाणी पाणी टाकलेलं आहे. दोन तीन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि छान या ठिकाणी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया चवीप्रमाणे. सगळं भाजीचं मीठ आपण याच्यातच टाकून घेणार आहोत. ग्रेव्हीच्या प्रमाणातच भा मीठ टाकायचं आहे. पालक तर शिजून कमी होऊन जातो. नंतर गरम मसाला टाकू थोडासा. गरम मसाला नंतर टाकायचा म्हणजे याचा छान स्वाद येतो भाजीला. आता ही ग्रेव्ही उकळायला लागली की लगेच आता आपल्याला याच्यामध्ये पालक टाकायचा आहे. तर ग्रेव्ही उकळायला लागलेली आहे, पालक टाकून घेऊया. पालक शिजायला वेळ लागत नाही. ग्रेव्ही छान उकळू द्यायची आणि मग नंतर सगळ्यात शेवटी पालक टाकायचा आहे. आता हा पालक आपण व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये मिक्स करून देऊया. मिक्स करून घेतल्यानंतर एक झाकण झाकून आता याला छान वाफ काढून घ्यायची आहे आणि पालक छान शिजवून घ्यायचा आहे. अधूनमधून झाकण काढून पालकची भाजी मिक्स करून घ्यायची. हळूहळू छान कमी होत जाते आणि मस्त असा हिरवा रंग तसाच राहतो या भाजीचा. तर ग्रेव्हीमध्ये छान व्यवस्थित सगळी भाजी मिक्स करून घेतलेली आहे. आता एक झाकण झाकून भाजी पूर्ण शिजवून घेणार आहोत. तर थोड्या वेळानंतर झाकण काढून बघूया. अधूनमधून मी ही भाजी मिक्स केलेली आणि आता सगळी भाजी या ठिकाणी छान शिजलेली आहे. पालक मस्त शिजलेला आहे. पालकाचे जे देठ आहेत ते सुद्धा शिजलेले आहेत. अगदी कमी वेळ लागतो नंतर पालक शिजायला. फक्त तीन ते चार मिनिटामध्ये पालक शिजून तयार होते. आणि या ठिकाणी ही भाजी आपली तयार झालेली आहे. पुन्हा आपण याला छान असा तडका देणार आहोत. त्या तडक्यामुळे या भाजीला अजून छान रंग येतो. तर आता तडका देण्यासाठी या ठिकाणी एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलेला आहे.
आता भाजी काढून घेऊया सर्विंग प्लेटमध्ये आणि सर्विंग प्लेटमध्येच तडका देऊया. आता गरम करून घेतलेलं जे तेल आहे याच्यामध्ये मी आता एक चमचा मोहरी टाकते. मोहरीला छान तडतडू द्यायची, तेल चांगलं गरम करून घ्यायचं. नंतर लसूण आहे तो थोडा थोडा कट करून घेतलेला आहे. सात आठ पाकळ्या लसूणच्या कट करून घ्यायच्या आणि थोडंसं लाल मिरची पावडर टाकणार आहोत परत, म्हणजे छान रंग येईल मग भाजीला आणि तडका खूप छान लागतो ह्या भाजीला. असा बघा आता भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये काढली किंवा तुम्ही कढईमध्ये सुद्धा देऊ शकतात. आता मला तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी थोडासा तडका याच्यावर टाकते. बाकी बाकीचा जो तडका आहे तो मी कढईमध्ये टाकून देते. आणि बघा अगदी सुरेख असा रंग आलेला आहे भाजीला आणि अगदी नवीन पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. एक भाजी आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवली तर खायलाही कंटाळा येत नाही आणि आवडीने आपण जेवण करतो. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.